आता दुसरा प्रश्न आहे की हे अचानक वाढलं का आपल्याकडे? तर ते अचानक हा येस, तर ॲक्च्युली हे अचानक वाढलेलं नाही, पण ते आता समोर जास्त यायला लागलेलं आहे.
पेरू फुटलंय म्हण म्हणता येईल खरं तर, इतकं झालंय ते.
जसं आपण म्हणतो की कॅन्सर कदाचित आपल्याकडे वाढला आहे का, एक दशकापूर्वी किंवा दोन दशकापूर्वी तेवढा असू शकतो, पण तेव्हा तेवढे लोक त्याच्याकडे बघत नव्हते किंवा तेवढे टेस्ट नव्हत्या इझिली डायग्नोज होण्याच्या.
डायग्नोस्ड होण्याचं प्रमाण.
आता मात्र त्याची डायग्नोसिस, त्याची जागरूकता एका लेव्हलनी आली आहे, त्यामुळे कदाचित जास्त माणसं पुढे येत आहेत त्याची. तिसरी गोष्ट अशी आहे की कोविडनी काही देणग्या दिल्यात आपल्याला. त्याच्यामधली एक देणगी अशी होती की काही लोकांमध्ये आरोग्यभान नक्की आलं की आपण ठीक राहिलो तर ही दुनिया आहे, आपणच नसलो तर दुनिया नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला सांभाळा. ही एक. दुसरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये एक क्लास असा पण आहे किंवा एक मानसिकता अशी पण होती की कधी काही होऊ शकतं, मग आज मजा करून घ्या. जसं आपण बघतो की झोमॅटो स्विगीचं प्रचंड गोष्ट आल्या त्यावेळेला, कारण बेसिकली आजचा दिवस आहे ना, आज आपण एन्जॉय करू, प्लेजर पाहिजे ते घेऊ.
एन्जॉय करूया.
आणि तिसरी गोष्ट अशी झाली की सिडेंटरी लाईफस्टाईल आपली जशी डेव्हलपमेंट येते तशी सिडेंटरी लाईफस्टाईल वाढायला लागली. म्हणजे आता कित्येक वेळेला तुम्ही म्हणता तसं की अनेक रील्स आपण बघतो जे म्हणतात की अरे आमच्या आईने डिंकाचे लाडू खाल्ले, आम्ही का नाही खायचे. अरे पण आमची आई म्हणण्यापेक्षा आजी म्हणू आपण, आपण त्या काळात आहोत आता. पण आमची आजी तेव्हा विहिरीवरनं पाणी शेंदत होती किंवा ती घर हा घर सारवत होती, ती शेतामध्ये दहा दहा किलोमीटर दहा दहा मैल फिरत होती.
तेवढे शरीराला हालचाली होत्या, व्यायाम होता, चालायचे.
ही गोष्ट जर आम्ही आज करत नाही, किंवा तेव्हा दिवाळीलाच फक्त फराळ मिळायचं, आता आम्ही अख्खं वर्ष खाऊ शकतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याचं कन्सिडरेशन आपण केलं पाहिजे मनामध्ये.